डी जे अम्युजमेंट प्रस्तुत महाराष्ट्रात प्रथमच पुणेमध्ये लंडन आणि युरोपियन स्ट्रीट एक्झिबिशन भरविण्यात आले आहे, ज्यामध्ये लंडनचा ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे हुबेहूब चित्रांच्या माध्यमातून पाहावयास मिळणार आहे आणि लंडन ब्रिजवरून जाण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. हे प्रदर्शन शिवगोरक्ष ग्राउंड, कात्रज कोंढवा रोड, पुणे या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. हे प्रदर्शन दररोज सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत चालू राहणार आहे. तरी पुण्यामध्ये प्रथमच आलेल्या या नगरीस पुणेकरांनी अवश्य भेट द्यावी असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
नमस्कार. आज शुक्रवार दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीसपासून आपल्या कात्रज या ठिकाणी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे. याचं भरणा भरवण्यामागचं कारण असं आहे की पूर्ण लहानापासून वयोवृद्धापर्यंत लोकांना याचा आनंद घेता यावा, याचा लाभ घेता यावा, या दृष्टिकोनातून एक बाहेर देशातलं फिलिंग इथं यावं या का यापोटी ल डी जे अम्युजमेंटचे सर्वेसर्वा यांनी याचं अ, संकल्पना मांडली आणि ते वास्तवात आणून कात्रज या ठिकाणी गो शिव गोरक्ष ग्राउंड मैदानात आजपासून संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्रीच्या दहा वाजेपर्यंत दररोज हे सर्वांसाठी खुल्लं राहणार आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि याचा आनंद लुटावा, एवढंच या निमित्तानं इथं सांगितलं.